आहे तुमचे पोलीस भरतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठा आरक्षण बघा SBC प्रमाणपत्र काढायला म्हणजे भरपूर विद्यार्थ्यांना अडचणी येत आहे. तर मित्रांनो, तांत्रिक अडचणीमुळे ते आता दाखले काढणे जे तुमचं ते थांबवलेलं आहे. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघा, थोडा पण अनस्किप न करा. अतिशय महत्त्वाची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. आणि तुम्ही जर अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटेच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर बघा, मराठा आरक्षण व तांत्रिक अडचणींमुळे SBC दाखले थांबवलेले आहेत. ठीक आहे, तर विविध पदांच्या भरतीसाठीची मुदत वाढण्याची शक्यता आहे. तर काय न्यूज आहे आजची बघा मित्रांनो. तर राज्यातील पोलीस दलात विविध भरती प्रक्रियांसाठी मराठा आरक्षण SBC प्रवर्गाचे दाखले घेण्यासाठी गर्दी वाढत आहे. बघा, मात्र शासनाच्या IT विभागाने मंगळवारी सायंकाळी या दाखल्यांसाठीचे अर्ज घेणे व दाखल करणे मंजूर करणे बंद करून टाकलेलं आहे, म्हणजे थांबवलेलं आहे. बघा, तर सरकार व सेतू केंद्र संचालकांना याबाबतची सूचना प्राप्त झाली आहे. पोलीस भरतीची 31 मार्चपर्यंत या मराठा समाजाच्या उमेदवारांना मुदत दिलेली आहे. बघा, तर आरक्षणाचा लाभ मिळणार आहे, त्यासाठी तरुणांना अगोदर जातीचे प्रमाणपत्र काढावे लागणार आहे. त्यानंतर आपण उन्नत प्रगत गटात नॉन क्रिमिलेयर मोडत नसल्याचे प्रमाणपत्रही घ्यावे लागत आहे. मात्र सरकारने पोर्टलवर प्रमाणपत्र देणे थांबवले असल्याने तरुण धास्तावले आहेत. पोर्टल तात्पुरते मंत्रालय स्तरावरून हाईड करण्यात आले आहे. त्यातून काही दुरुस्त्या करावयाच्या असल्या कारणाने दाखले देणे तात्पुरते बंद केले आहे. बघा, SBC दाखल्यांमध्ये काही दुरुस्त असल्यामुळे ते सेतू सुविधांवर त्यांनी काम थांबवलेलं आहे. ठीक आहे, तर काय नमुने बदलणार आहेत बघा दाखल्यामध्ये. सूत्रांच्या माहितीनुसार तुम्ही इथं बघू शकता मित्रांनो. बघा, सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार SBC प्रमाणपत्राचे 2018च्या व 2024च्या फॉर्मॅटमध्ये मंत्रालय स्तरावरून बदल केला जाणार आहे. तसेच भरती प्रक्रियेची मुदत वाढण्याची विचार पण सुरू आहे आणि पोर्टल तात्पुरते मंत्रालय स्तरावरून हाईड करण्यात आले आहे. त्यामुळे काही दुरुस्त्या करावयाच्या असल्याने दाखले देणे तात्पुरते थांबवले आहे. संतोष खैरनार जे आहे जिल्हा समन्वय माहिती, त्यांनी इथं ही माहिती दिलेली आहे. तर बघा मित्रांनो, काही जास्त टेन्शन घेऊ नका मित्रांनो, तुमचं फॉर्मची तारीख पण वाढणार आहे आणि तुम्हाला दाखले पण व्यवस्थित मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही आपला अभ्यास आणि प्रॅक्टिस कंटिन्यू चालू ठेवा मित्रांनो, एक दिवस पण तुम्ही गॅप ठेवू नका. ठीक आहे, तर या भरतीमध्ये तुम्हाला भरती व्हायचंच आहे. ठीक आहे, तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओने लेटेस्ट माहिती मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा. नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.